नमस्कार. गीताई अध्याय चार. भगवद्गीतेत चौथ्या अध्यायाला ज्ञानकर्मसन्यास योग असं नाव आहे. गीताईमध्ये कर्मयोग, सहकारी साधना आणि विकर्म असं नाव दिलेलं आहे. आज आपण अध्याय चार ऐकणार आहोत गीताईचा. पण त्याआधी माझी सगळ्यांना एक विनंती आहे. Aaradhy चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली एखादी छानशी कमेंट टाकायला विसरू नका. आणि मला कमेंटमधून सांगा की तुम्हाला स्तोत्र ऐकायला, व्हिडिओ ऐकायला कसं वाटतंय आणि तुम्हाला आणखीन कोणतं स्तोत्र ऐकायला आवडेल ते पण मला कमेंटमधनं जरा सांगा, मग मला तसा व्हिडिओ करता येता येईल. तर चला ऐकूया अध्याय चौथा. श्री भगवान म्हणाले, योग हा अविनाशी मी स्वये सूर्यास बोलिलो, मनुस बोलिला सूर्य तो इक्ष्वाकुस त्यापरी. अशा परंपरेतुनी हा राजर्षीस लाभला. पुढे काळ बळाने तो ह्या लोकी योग लोपला. तोची हा बोलिलो आज तुझ योग पुरातन. जीवींचे गुज हे थोर तूही भक्त सखा तसा. अर्जुन म्हणाला, ह्या काळचा तुझा जन्म सूर्याचा तो पुरातन. तू बोलिला सारंभी हे मी जाणू कसे बरे. श्री भगवान म्हणाले, माझे अनेक ह्या पूर्वी झाले जन्म तसे तुझे. जाणतो सगळे मी ते अर्जुना तू न जाणसी. असूनही अजन्मा मी निर्विकार जगत प्रभू. माझी प्रकृती वेढूनी मायेने जन्मतो जणू. गळूनी जातसे धर्म ज्या ज्या वेळेस अर्जुना. अधर्म उठतो भारी तेव्हा मी जन्म घेतसे. राखावया जगी संता दुष्टा दूर करावया. स्थापावया पुन्हा धर्म जन्मतो मी युगी युगी. जन्मकर्मे अशी दिव्य जो माझी नीट ओळखे. देह गेल्या पुन्हा जन्म न पावे भेटुनी मज. नाही तृष्णा भयक्रोध माझ्या सेवेत तन्मय.
झाले ज्ञान तपे चोख अनेक मज पावले. भजती मज जे जैसे भजे तैसाची त्यास मी. माझ्या मार्गास हे येती लोक कोणी कडूनही. जे कर्मसिद्धी वांछूनी याजिती येथ दैवते. मनुष्यलोकी प कर्माचे पावती फळ शीघ्रते. निर्मिले वर्णमी चारी गुण कर्मे विभागुनी. करूनी सर्व हे जाण अकर्ता निर्विकार मी. कर्मे न बांधिती माते फळी इच्छा नसे मज. माझे स्वरूप हे जाणे तो कर्मातही मोकळा. केली कर्मे मुमुक्षुंनी पूर्वी हे तत्व जाणुनी. तैसी तू ही करी कर्मे त्यांचा घेऊनी तो धडा. नेणती जाणते तेही काय कर्म अकर्म हे. तुझ सांगतो कर्म जाणूनी सुटशील जे. सामान्य कर्म जाणावे विकर्म ही विशेष जे. अकर्म तेही जाणावे कर्माचे तत्व खोल हे. कर्मी अकर्म जो पाहे अकर्मी कर्म जो तसे. तो बुद्धिमंत लोकात तो योगी कृतकृत्य तो. उद्योग करीतो सारे कामसंकल्प सोडुनी. ज्ञानाने जाळिली कर्मे म्हणती त्यास पंडित. नित्यतृप्त निराधार न राखे फलवासना. गेला घडूनी कर्मात तरी काही करीचिना. संयमी सोडुनी सर्व इच्छेसह परिग्रह. शरीरेची करी कर्म दोष त्यास न लागतो. मिळे तेची नरडी करी गोड न जाणे द्वंद्व मत्सर. फळो जळो जया एक करुनी ही न बांधिला. ज्ञानात बैसली वृत्ती संग सोडूनी मोकळा. यज्ञार्थ करीतो कर्म जायत सर्व जिरून ते. ब्रह्मात होमिले ब्रह्म ब्रह्माने ब्रह्मलक्षुनी. ब्रह्मी मिसळले कर्म तेव्हा ब्रह्मची पावला. देवताराधने यज्ञ योगी कोणी अनुष्ठिती.
ब्रह्माग्नीत तसे कोणी यज्ञे अय यज्ञत्व जाळीती. श्रोत्रादी इंद्रिये कोणी संयमाग्नीत होमिती. कोणी विषय शब्दादी इंद्रियाग्नीत अर्पिती. प्राणेंद्रिय क्रिया कोणी सर्व होमुनी टाकिती. चिंतनाने समाधीस अंतरी चेतवूनिया. द्रव्ये जपे तपे योगे चिंतने वा अशापरी. संयमी यजती यज्ञ व्रते प्रखर राखुनी. होमिती एकमेकात कोणी प्राण अपानते. रोधुनी गती दोहोंची प्राणायामस साधिती. प्राणात होमिती प्राण कोणी आहार तोडुनी. यज्ञवेत्तेची हे सारे यज्ञाने दोष जाळीती. यज्ञशेषामृते झाले पावले ब्रह्मशाश्वत. न यज्ञाविण हा लोक कोठुनी परलोकतो. विशेष बोलिले वेदे असे यज्ञ अनेक हे. कर्माने घडिले जाण जाणूनी सुटशील तू. द्रव्ययज्ञादिकाहुनी ज्ञानयज्ञ थो चिथोरतो. पावती सगळी कर्मे अंती ज्ञानात पूर्णता. सेवा करून ते जाण नम्र भावे पुसूनिया. ज्ञानोपदेश देतील ज्ञानी अनुभवी तुझ. ज्या ज्ञानाने असा मोह न पुन्हा पावशील तू. आत्म्यात आणि माझ्यात भूते निशेष देखुनी. जरी पाप्यांमध्ये पापी असशील शिरोमणी, तरी ह्या ज्ञान नौकेने पाप ते तरशील तू. संपूर्ण पेटला अग्नी काष्ठे जाळून टाकितो, तसा ज्ञानाग्नी तो सर्व कर्मे जाळून टाकितो. ज्ञानासम नसे काही पवित्र दुसरे जगी. योगयुक्त यथा काळी ते पावे अंतरी स्वये. श्रद्धेने मेळवी ज्ञान संयमी नित्य सावध. ज्ञानाने शीघ्र तो पावे शांती शेवटची मग. नसे ज्ञान असे श्रद्धा संशयी नासला पुरा. नहा लोक न तो लोक न पावे सुख संशयी, योगाने झाडिली कर्मे ज्ञाने संशय तोडिलय. जो सावधान आत्म्यात कर्मे त्यास न बांधिती, म्हणून अंतरातील अज्ञान कृतनिश्चय, तोडूनी ज्ञान खडगाने उठ तू योग साधुनी. अध्याय चार समाप्त. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.